राहाता तालुक्यातील एकरुखे येथील वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे 77 तरुण श्री कामाख्या माता गुवाहाटी येथून पायी ज्योत आणण्यासाठी रवाना झाले आहेत. सुमारे 3200 किलोमीटरचा मोठा प्रवास हे 30 दिवसामध्ये पूर्ण करणार आहेत. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या माता वज्रेश्वरीचा शारदीय नवरात्र उत्सवाचा प्रारंभ 22 सप्टेंबर 2025 पासून होत असून अष्टमीच्या दिवशी वज्रेश्वरी मातेचा होम प्रज्वलित करण्यासाठी 21 वर्षांपासून वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीनं पायी मशाल ज्योत आणली जाते. यावेळी युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कामाख्या माता गुवाहाटी येथून ज्योत आणण्यासाठी एकरुखे येथील युवक मार्गस्थ झालेत. तर दिनांक 7 सप्टेंबर रोजी युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील मशाल प्रज्वलित करण्यासाठी गुवाहाटी येथे उपस्थित राहणार असल्याचं यावेळी वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष देवेंद्र भवर यांनी सांगितलंय.
वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे सर्व तरुण कामाख्या माता गुवाहाटी या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जात आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा हा उपक्रम आहे. 21 वर्षापासून ते विविध स्थळावरून देवीच्या महिमासाठी ज्योत आणत असतात. यावर्षी त्यांचा संकल्प आहे की एकरुखे ते कामाख्या आणि कामाख्या माता ते एकरुख्या असा त्यांचा प्रवास या ठिकाणी होणार आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखकर होवो, आई वज्रेश्वरी त्यांच्या सदैव पाठीशी राहील हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
वज्रेश्वरी प्रतिष्ठान एकरुखे आयोजित श्री क्षेत्र कामाख्या माता ते श्री क्षेत्र एकरुखे वज्रेश्वरी माता या मशाल ज्योतचं हे 21वे वर्ष. यावर्षी कामाख्या माताला जाण्याचं कारण असं की आमचे सर्वांचे, आमच्या प्रतिष्ठानचे लाडके नेते सन्माननीय नामदार सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी मागील वेळेस आम्हाला सांगितलं की पुढच्या वेळेस आपण सर्वजण कामाख्या माताला जाऊ आणि मी सुद्धा तुमच्याबरोबर येईल. आणि अशा पद्धतीनं दादासुद्धा दिनांक 7 तारखेला कामाख्या माताला गुवाहाटीमध्ये येणार आहे. मित्रांनो, बंधूंनो, मला सांगावं वाटतं की आम्ही गेल्या 21 वर्षापासून आत्तापर्यंत हा प्रवास करत असताना 33,000 किलोमीटरचा प्रवास यावर्षी आमचा या पायी ज्योतचा पूर्ण होणार आहे. यामधून आमचं सर्व तरुणांचा एकच ध्यास आहे की आमच्या देवी मातेचा महिमा हा महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पसरावा, ही सर्व आमच्या तरुणांची इच्छा आहे. जय माता दी.
येथील राहता तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे 77 युवक कामाख्या माता गुवाहाटी इथून पायी ज्योत आणण्यासाठी निघाले आहे. 3500 किलोमीटरचा हा पायी प्रवास आहे. जाताना आम्ही बस ट्रकने जाणार आहोत आणि येताना रिले रेस टाईप ज्योत घेऊन पायी येणार आहोत.
कामाख्या माता इथून ज्योत आणण्याचं आमचे मार्गदर्शक खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी सुचवलेलं होतं. तेही त्या कार्यक्रमास उपस्थित राहून 7 तारखेला आमच्याबरोबर एक दिवस वेळ घालवणार आहे. आमच्या प्रतिष्ठानच्या 21 वर्षाची परंपरा आहे आणि वज्रेश्वरी माता एकरुखेची ख्याती देशभर पसरावा हा हेतू या वज्रेश्वरी प्रतिष्ठानचा आहे. एकरुखे गावातील सर्व जाती धर्माचे युवक एकत्र येऊन गेली 21 वर्ष हा पायंडा पडलेला आहे आणि 21 वर्ष पायी ज्योत आणत आहे. नवरात्रीचा मोठा उत्सव एकरुखे गावात भरतो. अष्टमीचे होम प्रज्वलित करण्यासाठी ज्योत पायी आणली जाते आणि अतिशय उत्साही वातावरणात एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या युवकांचं स्वागत केलं जातं. आणि आजच्या 21 वर्षाच्या कालखंडात सर्वात मोठा पायी प्रवास हा कामाख्या मातेचा आहे. त्यामुळे बरेचसे गावातील वृद्ध मंडळींनी आम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद दिले आणि आई वज्रेश्वरी माताचरणी मी प्रार्थना करतो की आमचा प्रवास सुखकार हो आणि सुखरूप आम्ही पायी परत एकरुख्यात येऊ, हीच प्रार्थना करून माझे दोन शब्द सांगतो.
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी अविनाश डोखे, राहता.